राज्याचे कृषिमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या या बीटी बियाणांचा वापर जास्त केल्याने होत आहे असे वक्तव्य केले. हे वक्तव्य शेतकरी विरोधी असल्याचा आरोप करून परभणीत शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषिमंत्री पांडुरंग फुंडकर यांचा दोन ठिकाणी पुतळा जाळला. आज सकाळी जिंतूर आणि सेलू शहरात शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषिमंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. तर हे आंदोलन जिल्हाभरात करणार असल्याचेही जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांनी सांगितले आहे.
पांडुरंग फुंडकर कृषी मंत्री यांनी जे एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं ते वक्तव्य असं होतं की बीटी बियाण्यामध्ये, बीटी तंत्रज्ञानामध्ये विशेष करून महाराष्ट्र राज्य आणि गुजरातमध्ये विदेशी कंपन्यांना बीटी तंत्रज्ञानामध्ये थैमान घातलं आणि ते थैमान घातल्यामुळं तेच एक कारण आहे की शेतकरी आत्महत्याकडे वळले. म्हणून आम्ही त्या बीटी तंत्रज्ञानाला लगाम घालू. मला या कृषी मंत्र्याला एक विचारायचं आहे, विदेशामध्ये अमेरिकेमध्ये गेल्या दोन हजार पाच पासून Bollgard three plus Roundup Ready असं कापसामध्ये नवीन तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे आणि त्याचा अवगत त्याचा वापर शेतकरी तिथले शेतकरी करत आहेत. बोलगार्ड थ्री म्हणजे रसशोषण करणाऱ्या किडीपासून सुद्धा संरक्षण देणे आणि Roundup plus Roundup Ready म्हणजे कापसाच्या शेतामध्ये आम्हाला खुरपणी करण्याची गरज नाही. राऊंडअप सारखं औषध आम्ही जर कापसाच्या शेतीमध्ये फवारलं तर कापसावर त्याचा परिणाम होणार नाही. एवढं चांगलं तंत्रज्ञान आणून देण्याची भाषा या राज्याचे कृषी मंत्री असताना त्यांनी बोलायला पाहिजे होती, पण ती न करता उलट त्यांनी पहिल्याच बीटीमुळे शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढल्यात आणि त्याला आम्ही लगाम घालू म्हणजे हे चुकीचं आहे.